नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना बडतर्फ करावे अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत केली. परभणी येथील जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्यावर विविध प्रकारचे आरोप होत आहेत. बिल काढण्यासाठी पैसे मागत असल्याची क्लिप सध्या सोशल मीडियावर फिरत आहे, असे आमदार पाटील यांनी सांगितले. तसेच जिल्हा क्रीडा संकुल परिसरात येणाऱ्या खेळाडूंसह इतर नागरिकांना त्या पैसे मागत आहेत, त्यामुळे त्यांची कार्यपद्धती चुकीची आहे. त्यांच्या कार्यकाळातील सर्व व्यवहार चौकशी करावी, त्यांना तात्काळ बडतर्फ करावे अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी सभागृहात केली. क्रीडा संकुलाचा कोणत्याही प्रकारे विकास न करता त्या सरळ विविध स्पर्धांची आणि कामांची बिले काढण्यासाठी मशगूल आहेत. त्यामुळे या सर्व बाबींची दखल घेऊन आपण जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना बडतर्फ करून त्यांची विभागीय चौकशी करावी अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी केली. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यात राखीव प्रवर्गातील निवडून आलेल्या दोनशे पंधरा ग्रामपंचायत सदस्यांना जात प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले आहे. याची दखल घेत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पत्र पाठवले. अपात्र सदस्यांना जात प्रमाणपत्र सादर करण्यास वेळ मिळाला नाही. जात पडताळणी समितीच्या अनेक सदस्यांची पदे रिक्त आहेत. तसेच जात प्रमाणपत्र समाज कल्याण विभागाकडून मिळण्यास विलंब झाला आहे. अनेक तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या, यामुळे त्यांना जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी किमान वर्षभराची मुदतवाढ द्यावी अशी मागणी आमदार पाटील यांनी यावेळी केली. परभणी जिल्ह्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये होणारी भेसळ आणि गैरप्रकार रोखण्यासाठी जिल्हास्तरीय समितीची बैठक समिती अध्यक्ष तथा अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. आगामी गुढीपाडवा आणि रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर या पदार्थांची मागणी वाढत असल्याने जिल्ह्यात विशेष तपासणीसाठी धडक मोहीम राबविण्याचे निर्देश डॉक्टर काळे यांनी यावेळी दिले. पाश्चिमात्य संस्कृतीचे अनुकरण करत असताना विवाह समारंभात देखील धर्मीय परंपरांना छेद देत विवाह पटकन उरकण्याची पद्धत रूढ होत चालली आहे. मात्र अशाही परिस्थितीत जैन धर्मीय परंपरेचे काटेकोर पालन करत अगदी कंदमूळ, आलू, कांदे, लसूण हे भोजनातील आवश्यक पदार्थ टाळून सर्वच वऱ्हाडी मंडळींचे भोजन सूर्यास्तापूर्वी करून जैन धर्मीय परंपरेचे पालन करण्यात आले.
असा विवाह सेलू येथे नुकताच घडला. सेलू येथील व्यावसायिक निलेश बिनायके यांची कन्या मेघा आणि राजकोट येथील उद्योजक निलेश वारिया यांचा मुलगा शाश्वत यांचा विवाह सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी संभाजीनगर येथे संपन्न झाला. सदर सोहळ्यात पारंपरिक जैन पद्धतीने सर्व विधी करण्यात आले. अगदी विवाह समारंभाची सुरुवात म्हणजेच रेल्वे स्थानकावर आलेल्या चौऱ्याण्णव वराती यांचे स्वागत वधूपक्षाकडील एकशे सात भाऊबंदांनी केले. पारंपरिक राजस्थानी नृत्य सादर करून वरातींचे स्वागत करण्यात आले. लग्न सोहळा दुपारी बारा वाजता संपन्न झाला. जबलपूर येथील विद्वान शास्त्री विरागजी यांनी शास्त्रोक्त पद्धतीने विवाहाचं महत्त्व यावेळी उपस्थित केलं. उपस्थित सर्व पाहुणे मंडळींनी पारंपरिक पद्धतीने संपन्न होत असलेला हा अनोखा विवाह समारंभ अगदी अनुकरणीय आहे आणि या समारंभाचं त्यांनी कौतुक केलं. पाश्चात्य संस्कृतीला छेद देत जैन संस्कृती जीवित ठेवण्याचा हा अनोखा सोहळा असल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी देण्यात आली. या विवाह सोहळ्यास आशीर्वाद देण्यासाठी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, शेतकरी संघटनेचे नेते गोविंद जोशी, प्राचार्य डी आर कुलकर्णी, प्राचार्य शरद कुलकर्णी, उद्योजक जयप्रकाश बियानी, विजय बियानी, रवींद्र वैद्य, विलास पहाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. परभणी शहरात तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार घटनेबाबत भारत मुक्ती मोर्चाने महाराष्ट्र सरकारकडे त्वरित कारवाईची मागणी केली. या घटनेबाबत पोलीस आणि प्रशासनाने अद्याप ठोस पावले उचललेली नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सरकारने कडक कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी छत्रपती लोंढे, गौतम जुळे, ॲडव्होकेट विनोद आंबोरे, सुभाष साडेगावकर, बबन भंडारे, राजू गंधारे, ॲडव्होकेट कांचन बनसोडे, ॲडव्होकेट प्राजक्ता पारवे यांची उपस्थिती होती. परभणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस मार्च रोजी जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या तालुकास्तरीय पाणी गुणवत्ता संनियंत्रण आणि सर्वेक्षण कार्यक्रम कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी कार्यशाळेसाठी कनिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विभाग अंजुम कुर्णे, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता किशोर लिपणे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एस के झुंजारडे, आरोग्य पर्यवेक्षक प्रवीण कर्णेवार, ग्रामपंचायत अधिकारी संघटने जिल्हाध्यक्ष ज्ञानोबा दुधाटे, विस्तार अधिकारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील पालम आणि गंगाखेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबई येथे झालेल्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
यापुढे जात पात उच्च नीच असा कोणताही मतभेद न करता आपण सर्वांनी एक आहोत आणि आपल्या सर्वांना मिळून पक्षवाढीसाठी पुढाकार घ्यायचा आहे अशी शपथ आजच घ्या. परभणी जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्राबल्य कसे वाढेल यासाठी आजपासूनच कामाला लागण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. यावेळी विकास कामासंदर्भात तसेच सर्वसामान्यांच्या कामासंदर्भात कुठलेही काम असेल तेव्हा तुम्ही आपल्याला हाक द्या. आपण नेहमी तुमच्यासह जनतेच्या सेवेसाठी सदर तत्पर असू असा विश्वास यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी बोलून दाखवला. या प्रसंगी पालम आणि गंगाखेड तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.